आमच्याकडून कारवाईला फक्त स्थगिती, आमचं सर्व सैन्य अलर्टवर. दहशतवाद आणि दहशतवाद्यांचे आका या सर्वांना भारत जोरदार उत्तर देणार, मोदींचा पाकिस्तानला थेट इशारा. जम्मू काश्मीर हे भारत पाक वादाचं मूळ कारण. सिंधू जल करार थांबवणं ऍक्ट ऑफ वॉर समजलं जाईल. सिंधू जल करारावरून पाकचे मंत्री इशाक दार पुन्हा बरळले. भारताच्या हल्ल्यात पाकच्या अकरा सैनिकांचा मृत्यू. पाक एअरफोर्सचे पाच तर पाक आर्मीचे सहा सैनिक मारले गेले, पाकची कबुली. या दरम्यान पाक लष्कर प्रमुख मुनीरकडून जखमी सैनिकांची भेट. जम्मू काश्मीरमधील शोपियाना जिल्ह्यामध्ये वॉन्टेडचे पोस्टर, हल्ल्यात सहभागी असणाऱ्यांची माहिती देणाऱ्याला वीस लाखांचं बक्षीस, पोस्टरवर उल्लेख. जिल्ह्यात सार्वजनिक ठिकाणी पोस्टर झळकले. जम्मूमधील जनजीवन पूर्वपदावर, बाजारपेठांमधील व्यवहार सुरू, तर सीमारेषेपासून जवळ असणाऱ्या शाळा कॉलेज पुढील आदेशापर्यंत बंद. काल कोणताही हल्ला झाला नसल्याची भारतीय लष्कराने दिली माहिती. जम्मू काश्मीरमधील शाळा आजपासून सुरू, बॉर्डर भागातील शाळा मात्र बंद राहणार. कुपवाडा, बारामुल्ला, गुरेजी सब डिव्हिजन, बांदीपुरा भागातील शाळा बंद. राजस्थानच्या जैसलमेरमधील शाळेतील विद्यार्थ्यांना आत्मसंरक्षणाचे धडे. एसडीआरएफच्या पथकाकडून अमर शहीद सागरमल गोपाल उच्च माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. राजस्थान सीमेवरील जिल्ह्यात काल ब्लॅकआउट करण्यात आल्याची माहिती. जैसलमेरमध्ये जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येण्यास सुरुवात. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये सहा दिवसांनंतर धार्मिक स्थळ उघडले. आठशे पन्नास वर्षे जुन्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात भाविकांची मोठी गर्दी, तर बाजारपेठा देखील उघडल्या. परिस्थिती पूर्वपदावर. अमृतसरमध्ये काल अचानक ब्लॅकआउट. सांबा सेक्टरमध्ये ड्रोन आढळल्यानंतर ब्लॅकआउट. पंजाबमधील पाच जिल्हे अद्याप रेड अलर्टवर. आजही अमृतसरमधील शाळा बंद राहणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.